हाय हॅलो नमस्कार, मी वर्षा तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आणि नवीन एका ब्लॉगमध्ये मनापासून स्वागत करते. तर आता पहाटेचे पाच वाजले बघा, पाचचा अलाराम लावला होता, पाच वाजले, मी उठली. उठल्यानंतर माझं कोमट पाणी घेणं, पुन्हा तोंड वगैरे नंतर ब्रश करणं. तर मी कोमट पाणी पिल्यानंतरच ब्रश करत असते, कारण मी कोमट पाणी तसंच पिते, मी अगोदरही तुम्हाला सांगितलेलं आहे. तर उठल्या उठल्या पहिलं आपण कोमट पाण्याची सवय लावायची आहे. आपल्या वाढत्या वयामध्ये काय होतं की खूप आपल्याला पोटाचे विकार होतात, पुन्हा अपचन होतं, पोट साफ होत नाही आणि मग त्याच्यामुळे स्किनचे प्रॉब्लेम सुरू होतात. आता उन्हाळा लागलेला आहे, डिहायड्रेशन होतं, पुन्हा आपली ड्राय स्किन पडते बघा. पाणी जर कमी पडलं शरीरामध्ये तर आपली ड्राय स्किन पडते आणि चेहऱ्यावर तेज ग्लो राहत नाही. त्यामुळे पहिलं पहिलं आपण उठल्या उठल्या कोमट पाण्याचा एक ग्लास घ्यायचा. तुम्ही हवं तर तांब्याच्या भांड्यातलं पाणी प्या किंवा कोमट पाण्यामध्ये जर तुम्ही मध, लिंबू तुम्हाला सहन होत असेल तर, तर लिंबू मला सहन होत नाही आहे, तर ॲलर्जी असल्यामुळे मी लिंबू काही घेत नाही सकाळी पाण्यामध्ये. मी साधं पाणी घेते, अगदी कोमट घेते आता उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये. तर हे खूप आपल्या शरीरासाठी बेटर आहे आणि तीसशे पस्तीसशे नंतर आपण ही शरीर शारीरिक काळजी घेणं खूप गरजेचं आहे. तर आता बघा, मी सकाळी उठल्या उठल्या पाण्याची सवय केलेली आहे आणि ह्या सवयी तुम्ही लावल्याच पाहिजे, लावणं गरजेचंच आहे. आपण जर तस जसं रुटीन ठेवू तसं आपल्या बॉडीला सवय लागते, घरातील माणसांना देखील तशीच सवय लागते. तर सकाळी सकाळी मी कोमट पाण्याचा ग्लास घेते, सरांना पण दिलेला आहे पाणी. त्यानंतर चपातीचं पीठ भिजवलं, पीठ भिजवल्यानंतर इथे बटाट्याचे आज चिप्स केलेले आहे. ॲक्च्युली काय झालं, भाज्या भरपूर आहेत परंतु काही काही निवडलेल्या नव्हत्या, कारण वेळच काल मिळाला नाही. खूप माझं म्हणजे हेक्टिक रुटीन झालेलं आहे, कामांची खूप गडबड, अक्षरशः कधी कधी म्हणजे थकायला होतं, एवढं मी दिवसभर अशी उभी असते. तर त्यामुळे काल काही भाज्या मी क्लीन केल्या नव्हत्या, त्यामुळे घाईघाई मी ब बटाट्याचे चिप्स केलेले आहेत. त्यानंतर आता इथे बटाट्याची चिप्स चपाती बनवून घेतली, सरांसाठी टिफिन भर बनवून झालेला आहे. आता मी केलेला आहे सॅलड ज्यूस. आता इथे सॅलड ज्यूसची तयारी म्हटलं तर मग काकडी, पुन्हा गाजर, बीट हे साल काढायचं काकडीचं, बीटाचं आणि गाजर वगैरे स्वच्छ धुवून ते थोडंसं किसलं, म्हणजे चिप्स केले तरी होतं. मिक्सरला ग्राइंड करून घ्यायचं. त्यामध्ये मी काळं मिठाचा वापर करते, ब्लॅक सॉल्ट, आणि थोडासा चाट मसाला वगैरे टाकायचा, जिरं टाकायचं. याने काय होतं, चव छान लागते आणि मुलंही प्यायला मग असं कंटाळा करत नाही आणि मुलंही आवडीने पितात.
तर आई बाबा आलेले सुट्टीला दोन तीन दिवस, त्यामुळे मग आता इथे बाबांना आणि मला आईने पण घेतलेला आहे थोडासा ज्यूस, सर पिऊन गेलेले आहेत. आणि त्यानंतर मग मी थोडासा व्यायाम केला आणि व्यायाम केल्यानंतर मग आता इथे मी अर्धा व्हिडिओ पण एडिट केलेला आहे. सकाळी सकाळी मग थोडासा अर्धा व्हिडिओ एडिट करते. ब्लॉग म्हटलं तर मग खूप शूट केलेला एडिटिंगला पण खूप वेळ लागतो, त्यामुळे मग जसा वेळ मिळेल तसं एडिटिंग पण करत असते. आणि मग आता इथे मी शू रॅक हे क्लीन करायला घेतलं. तर हे आतलं जे शू रॅक आहे यामध्ये जसे म्हणजे बाहेर वगैरे जाताना जे शूज वगैरे घालतो किंवा फिरायला जाताना वगैरे, तर असे हे नवीन शूज या शू रॅकमध्ये ठेवलेले आहेत. तर तिथे पण जरा मी साफ क्लीन करून घेतलं. म्हणजे ह्या ज्या आपल्या छोट्या छोट्या आपण ज्या काही अडगळीच्या वस्तू वगैरे ठेवलेल्या असतात किंवा बघा किंवा कधी कधी न लागणाऱ्या ज्या वस्तू किंवा ज्या काही गोष्टी असतात तर त्या पण आपण वेळच्या वेळेवर जर क्लीन आणि साफसूफ ठेवल्या तर ते पण असं क्लीन राहतं. आणि काही वेळेला मग आपण लक्ष दुर्लक्ष केलं तर मग ते जास्तीचं काम वाढतं. त्यामुळे मग असं वरच्यावर आपण छोट्या छोट्या गोष्टी दुपारच्या वेळात किंवा कामं उरकल्यानंतर किंवा जसा वेळ मिळेल तसं आपण तिथे पण क्लीन केलं करणं गरजेचं आहे. तर मग त्याने घर पण छान टापटीप राहतं आणि क्लीन दिसतं. तर कचरा काढताना बघा कधी पण आपण आतल्या बाजूकडनं आपण जेव्हा मेन डोअर असतं आपलं प्रवेशद्वार असतं तर आपण तिकडे काढत न्यायचं आहे कचरा आतल्या बाजूने. काही काही जण असं करतात की मेन डोअरकडनं कचरा काढत आतल्या बाजूला येतात, तर तसं करायचं नाही आहे. आतल्या बाजूकडनं कचरा काढत तुम्ही मेन डोअरकडे नेऊन मग सुपलीमध्ये कचरा भरून डस्टबिनमध्ये टाकायचा आहे. याने काय होतं, घरातली निगेटिव्हिटी बाहेर जाते आणि सतत त्या घरामध्ये लक्ष्मी सुवास करते. आणि जिथे बघा स्वच्छता असेल, क्लिनिंग असेल किंवा ज्या घरामध्ये किरकिर नसेल, छान आनंदी वातावरण असेल, घरातील माणसं आनंदी असतील तर तिथे नेहमी लक्ष्मी सुवास करते. ह्या छोट्या छोट्या गोष्टी आपल्याला कळून येत नाही, त्यामुळे नेहमी आनंदी राहा, प्रसन्न राहा. घराला पण तुम्ही जसं स्वतःला तुम्ही टापटीप स्वच्छ ठेवता तसं घर पण तुम्ही टापटीप स्वच्छ ठेवा. आणि ह्या घरामध्ये कधीच तुम्हाला बघा अन्नधान्याची कमी पडणार नाही. नेहमी लक्ष्मी त्या घरामध्ये सुवास करते आणि ते घर नेहमी प्रसन्न आनंदी राहतं. अगदी मुलांपासून तर मोठाल्यांपर्यंत अगदी सगळे आनंदी मोकळ्या मनाने वात छान असे त्या घराला अगदी घर पण येतं, अगदी ते घर मंदिर होऊन जातं बघा. एवढं छान म्हणजे प्रसन्न वातावरण होतं. ह्या छोट्या छोट्या गोष्टी आपण फॉलो करणं खूप गरजेचं आहे. आणि जेव्हा घरामध्ये आनंदी प्रसन्न वातावरण असतं तेव्हा बघा सगळे आनंदी राहायला लागतात. म्हणजे हे सगळं शरीराशी जोडलं जातं. जेव्हा आपले हार्मोन्स इनबॅलन्स होतात तेव्हा चिडचिड होते. चिडचिड झाल्यानंतर मग घरामध्ये पण मग एकाने चिडचिड केली की सगळी चिडचिड होते. त्यामुळे आपण नेहमी आनंदी ठेवण्याचा प्रयत्न करायचा. आणि मेन घराचं हे आपल्या घरातील म्हणजे जी स्त्री आहे त्यावरच डिपेंड असतं घर. त्यामुळे घरातल्या स्त्रीने नेहमी आपण बघा छोट्या छोट्या गोष्टींमध्ये मोठा आनंद घेतला पाहिजे आणि नेहमी स्वतःला आनंदी ठेवून असं फिट ठेवणं गरजेचं आहे. जर आपण फिट असेल तर फॅमिली फिट असते. आणि आता माझ्यासारखी जर एकटी असेल तर बघा खूप कामांचं म्हणजे लोड एकटीवरच येतो आणि खूप काही सणसुदी जरी आली तरी सगळं अगदी छोट्या छोट्या गोष्टींपासून सगळी तयारी करून अगदी स्वतःला पण तयार करून नंतर पूजा वगैरे तर ह्या सगळ्या गोष्टी बघाव्या लागतात. आणि कुठलीही मेड नसताना कोणाचीही मदत नसताना मी स्वतः एकटी बघा घरातील सगळी कामं अशी करते. आणि काय होतं की आता असं वाटतं की आपण हाऊसवाईफ आहे, घरामध्येच आहे, त्यामुळे मग थोडं थोडं तुम्ही अगदी दिवसभरामध्ये जसं जसं वेळ मिळेल तसं तसं ह्या गोष्टी करा, परंतु सतत शरीराची हालचाल ठेवा, व्यायाम करा, पाणी भरपूर प्या, छान म्हणजे तुम्ही असं घरात बनवलेलं खा, छान भाजी पोळी. आता बघा उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये ज्वारी किंवा पाणी भरपूर पिलं जातं, सॅलड ज्यूस, वॉटरमेलन, ॲपल किंवा असे हे रसाळ फ्रूट खा. तर याने काय होतं की आपलं पोट भरलेलं असतं आणि आहार आपण कमी घेतो, पाणी भरपूर जातं आपल्या शरीरामध्ये, पाणी भरपूर प्यायचं, मग याने स्किनवर आपला छान फरक दिसून येतो. म्हणजे आपले आपण जर आनंदी असेल तर स्किन आपली छान ग्लो शाईन करते आणि चेहरा आपला तेजस्वी असा टवटवीत तजेलदार दिसतो. आणि आपण खुश असेल तर घरातील आपली मुलंसुद्धा खुश असतात आणि ते नेहमी आईबाबांना जे म्हणजे मार्क करतात की आईबाबांना नोटीस करत असतात आणि त्यामुळे ते त्यांच्यावर पण मग तसा परिणाम होत असतो. त्यामुळे घरात नेहमी आनंदी वातावरण ठेवण्याचा प्रयत्न करा. तर असो, आता ह्या ज्या ज्या म्हणजे ह्या ज्या गोष्टी मला माहिती आहेत त्या गोष्टी मी तुमच्याशी शेअर करत असते. आता फरशी पुसताना बघा पाण्यामध्ये तुम्ही काय करायचं की तुरटी आणि मीठ टाकायचं आहे. मी तुम्हाला सांगितलं पावडर करूनच ठेवायची. बाथरूममध्ये जरी तुम्ही आंघोळीच्या पाण्यात टाकलं ना तर त्याने खूप फरक, स्किनला पण फरक पडतो. आणि बघा कधी कधी आपण बाहेरून येतो, आपल्याला बघा कोणाची दृष्ट नजर लागली असेल तर ते सुद्धा तुरटी आणि मीठ म्हणजे त्याचं संरक्षण होतं आपलं आणि आपल्या स्किनला पण ते म्हणजे छा चांगलं असतं स्किनसाठी. म्हणजे आपले कधी कधी बघा हातपाय वगैरे दुखतात तर मीठ मीठ पाण्यात टाकून आजी लोकं बघा कधी कधी पाय ठेवायला सांगायचे गरम पाण्यामध्ये वगैरे, तर त्याने थकवा दूर व्हायचा आणि आपले हातपाय पण दुखायचे राहतात. तर असं आहे, त्यामुळे मग त्याचं एक तुम्ही बाटलीमध्येच मीठ आणि तुरटीची पावडर करून ठेवा. तर मी असं फरशी पुसताना पण पाण्यात टाकत असते, त्याने निगेटिव्हिटी बाहेर जाते, घर क्लीन होतं, साफसूफ राहतं, स्वच्छ होतं, मुलं पण खेळतात वगैरे, पुन्हा हात इकडे तिकडे लागतात, त्यामुळे मग स्वच्छता आणि क्लिनिंग राहिलं ना तर कसं होतं की मुलं पण जास्त आजारी वगैरे पडत नाही. लहान मुलं असेल तर ने तुम्ही नक्की करा मीठ आणि तुरटीची पावडर असं पाण्यात टाकून फरशी पुसा. कधी तुम्ही डेटॉल किंवा तुम्ही ला म्हणजे फिनेल, लायझॉल वगैरे काही टाकून तुम्ही फरशी पुसू शकता, परंतु ह्या गोष्टी त्याच्यामध्ये टाकाव्यात. तर आता सगळीकडनं मी फरशी अशी कोपरे कोपरे पुसून घेणार आहे फडक्याने. आणि मी आठवड्यातून एकदा असं डीप क्लिनिंग करत असते, जेणेकरून बघा आपण मॉपने पुसतो परंतु सगळे कोपरे पुसले जात नाही आणि असं कोपऱ्याने धूळ वगैरे जाळी होते आणि मग ते तसंच राहतं. आणि आपण जेव्हा कधी दिवाळी दसऱ्याला साफ करतो तेव्हा मग खूप आपल्याला कामं वाढतात आणि खूप मग आपल्याला डीप क्लिनिंग करावी लागते. त्यामुळे असं वरच्यावर जर आपण मंथली डीप क्लिनिंग केलं ना तर मग फारशी कामंही आपल्याला वाढत नाहीत आणि आपली चिडचिड होत नाही मेन म्हणजे. आणि कसं होतं, माझ्यासारखं जर असं एकटं असेल तर असं जर रुटीन ठेवलं तर नक्कीच आपली कामं सोपी होऊन जातात. आणि घरात कोणी अचानक गेस्ट आले किंवा सणसुदी आली तरी जास्तीची कामं पडत नाही आपल्याला. कारण आपल्याला बघा सणसुदी जरी आली तरी सगळी अगदी जेवणापासून तर पूर्ण क्लिनिंगची सगळी कामं, पूजेची सगळी कामं आपल्या एकट्यांना करावी लागतात. त्यामुळे असं रुटीन ठेवा तुम्ही, जेणेकरून तुम्हाला जास्तीची कामं पडणार नाही. तर मी अशा पद्धतीने माझं रुटीन ठेवलेलं आहे. जसं वेळ मिळेल तसं मी असं डीप क्लिनिंग कुठल्या ना कुठल्या वस्तूची करते. आणि काय होतं की बघा आता हाऊसवाईफ म्हटलं तर हॉल, बेडरूम, किचन, पुन्हा बाथरूम आले, गॅलरी आली आणि ह्या सगळ्या छोट्या छोट्या गोष्टी खूप क्लिनिंग कराव्या लागतात. अगदी बाथरूममधल्यासुद्धा बघा मग, बकेट वगैरे. आता पाण्यामध्ये भरपूर क्षार आहेत, त्यामुळे पा भांडीसुद्धा खूप अश अशी पांढरी वगैरे पडतात हे बकेट वगैरे बाथरूममधल्या, मग ते पण आपल्याला क्लीन करणं गरजेचं आहे. आता माझ्याकडे कुठली मेड नाही आहे, मी सगळ्या गोष्टी ह्या सगळी कामं मी स्वतः हाताने करते. आणि मग माझं वजन मेंटेन राहण्याचं हेच कारण आहे. आता माझं वजन वाढलंही नाही, जवळजवळ दोन ते तीन वर्ष झाले माझे एक किलोही वजन वाढत नाही आहे, परंतु कमीही देखील होत नाही, हाय तेवढंच आहे. उलट नवरात्रीमध्ये दोन किलो कमी झालं होतं. आता मी पुन्हा तसं रुटीन ठेवणार आहे. आता इथे मी सगळं क्लिनिंग करून घेतलं, साजूक रवाळ तूप बनवलं. बनवून झाल्यानंतर सगळी भांडी वॉश केली, सगळी तुपाची वगैरे भांडी होती, थोडं गरम पाणी करून सगळं क्लिनिंग केलं. आणि बघा आता इथे हे ग्लास वगैरे असतात, चिकट वगैरे होतात. आता आई आम्ही जिलेबी आणि बुंदी वगैरे केली होती तर ते सगळं चिकट झालं होतं इथे ग्लास वगैरे, गॅस ओटा. मग मी सगळं आता आज स्वच्छ धुवून घेतलेलं आहे आणि क्लिनिंग केलेलं आहे बघा. तर असं म्हणजे हे जे आहेत ना आपण किचन पण हे जर छोट्या छोट्या गोष्टी जर आपण क्लिनिंग केल्या तर बघा आपल्याला खूप छान प्रसन्न वाटतं. आणि एखादं काम जर आपण बघा असं स्वच्छतेचं केलं तर आपल्याला किती त्याचं वेगळंच समाधान मिळतं. तर असं आहे, असं मी किचन माझं नेहमी क्लीन ठेवण्याचा प्रयत्न करते आणि मला आवडतं. मी जसं स्वतःला टापटीप ठेवते तसं माझ्या घरालाही मी ठेवण्याचा प्रयत्न करते. असो, आता इथे सगळी मी कामं आवरून घेतली, कपडे वगैरे भिजायला घातली होती, आता सगळे कपडे वगैरे वॉश करून घेतलेले आहेत. आणि तसेच आता आईबाबा पण आज जाणार आहेत, त्यामुळे थोडंसं मुलांना पण आता करमायचं नाही आणि दोन तीन तीन दिवस कसे गेले ते पण कळलं नाही. तर छान वाटलं तेवढंच. तर सुट्टीला आलं की असं फ्रेश वाटतं आणि फ्रेश होतं म्हणजे. तर मग आता इथे सगळी कपडे वगैरे धुवून घेतलेली आहेत आणि इथे ग्रिलवरच मी टाकते, म्हणजे पटकन उन्हाने सुकतात.
मग दोन ते तीन तासांनी लगेच काढून घेतली तरी होतात. तर कपड्यांना पिना वगैरे लावायला लागतात. यामध्येच माझा अर्धा एक तास जातो कपडे वगैरे वॉश करायची आणि पुन्हा व्हिडिओ एडिटिंग करायचा. मग अर्धा सकाळी करते, नंतर दुपारी. मग आणि काय होतं, व्लॉग म्हटलं ना की दिवसभराचं शूट केलं तर मग एडिटिंगला मला जवळजवळ एक ते दीड दोन तास जातात असं आहे. आणि पुन्हा मग सगळीकडे लक्ष द्यायचं म्हटलं तर मग खूप असं दिवसभर असं थकून जाते, परंतु व्यायाम केला ना की छान वाटतं. त्यामुळे व्यायाम तुम्ही नक्की करा. व्यायामाचे प्रकार मी प्रत्येक व्हिडिओ शेअर केलेला आहे. ॲक्च्युली आज पण मी व्यायामाचा व्हिडिओ केलेला होता, परंतु मेमरी इतकी फुल झाली ना की तो व्हिडिओ शूट झाला परंतु तो सेव्हच झाला नाही, त्यामुळे मग तो मिस झाला. तर असो, आता इथे इशूने छान असं बघा कागदाचं असं विमान बनवलेलं आहे आणि ती असं दाखवायला आली आहे. तर तिला पण असं म्हणजे छान वाटलं, असं फ्रेश इकडे आली तर मुलांसोबत खेळतात तिघंजण आणि एकत्र आले ना की पर एवढं त्यांना म्हणजे दिवस पुरत नाही, एवढं ते बिझी होऊन एवढे गुंग होऊन खेळतात ना. तर आता तिला पण आज जायचं आहे तर मग थोडंसं बोलले की दादा आपण खेळूया, त्यामुळे मग त्यांचं चाललं आहे आता टाईमपास. आणि नाश्ता वगैरे भाजी पोळी वगैरे बनवून घेतलेली आहे. तर आता इथे सगळं आवरून झालं, सगळं क्लीन केलं आणि आई बाबा पण गेलेले आहेत आता. तर आता इथे वाजलेले आहेत पाच बघा. तर मी दुपारी कपडे वगैरे धुतली, त्याच्यानंतर मग आईने थोडासा आई बाबांनी थोडा आराम केला, मग त्यांना चहा वगैरे करून दिला. मग बाबांनी पण थोडंसं चहा वगैरे बिस्किट वगैरे खाल्लं आणि मग इशूला वगैरे दिलं आणि ते गेले, त्यांना ओला वगैरे करून दिलं तर ते गेले. आणि मग त्याच्यानंतर आज पावभाजी करायचं ठरलं होतं, आईला त्यांना म्हणत होती राहा तुम्ही, परंतु अचानक काम निघालं त्यामुळे ते त्यांना जावं लागलं आणि ते गेले. तर मग आता इथे मृदुलला कसं होतं, लहान मुलांना एकदा आपण बोललो तर मग ते लहान मुलांना आशाला लागून राहते. आता मृदुलला म्हटलेलं पावभाजी करणार आहे, तर मृदुल बोलतो की आई मग पावभाजी करणार. आता आई बाबा पण गेले तर करमत नाही आहे, त्यामुळे मृणाल पण इथे बसलेला आहे आणि मृदुल पण बसलेला आहे. तर आता तेवढंच मग मला पण थोडंसं त्यांच्यामुळे करमून जातं, नाही तर मग खूप असं उदास उदास वाटतं. आणि कोणी आलं ना पाहुणे आणि अचानक गेले ना की मग अगदी उदासच होतं त्या दिवशी. तर असं आहे. आणि नंतर मग पुन्हा आपल्या कामांचं रुटीन चालू होतं. आता इथे मी कुकर थंड झाल्यानंतर मग बटाटे सोलून घेते आहे. तर भाज्या वगैरे निवडल्या, त्याच्यानंतर मग वाटाणा वगैरे आई होती तेव्हाच निवडलेला. आणि आता इथे पावभाजीचं सगळं प्रिपेरेशन करून घेतलेले आहे, स्मॅश करून घेते. स्मॅशरने छान स्मॅशर होतं बघा. तर इथे भाजी वगैरे स्मॅश करून घेते, कांदा वगैरे क कट केलेला आहे. भाजी पण आता फोडणीला टाकते, म्हणजे एकीकडे मग भाजी वगैरे झाली की मग पाव लगेच गरम करून मुलांना जेवायला देते, कारण त्यांनी पण संध्याकाळी काही खाल्लेलं नव्हतं, तर भूक पण लागलेली आहे. आणि आता इथे साजूक तूप थोडंसं भाजीवर टाकलेलं आहे मी.
आणि आणि गार्निशिंग म्हणून कोथिंबीर टाकले. तर आता भाजी झालेली आहे, उकळी आली आहे, छान भाजी झाली आहे. तर पावभाजी म्हटलं तर सगळ्यांचीच आवडती स्पेशल डिश. आणि माझं आता वटाणाचं सीझन होतं, त्यामुळे असं मी महिन्यातून एकदा करायचीच पावभाजी. आणि वेगळं काही ना काही, आता मुलांना पण सुट्टी आहे त्यामुळे मुलांना पण तेवढंच एन्जॉय. तर मग मी असं घरात बनवून देते त्यांना, बाहेरची फारशी अशी त्यांना पण सवय नाही लावलेली. तर असं आहे. आता साजूक तूप बघा खूप छान झालेलं आहे. आणि साजूक तूप टाकूनच मी सगळे पाव असे भाजत असते, म्हणजे डाळ भात, साजूक तूप, शेवयाची खीर, पुन्हा साजूक तुपात तुपातील शिरा असं मुलांना करून देते. आणि असं तुम्ही पण द्या, मुलं पण तेवढी छान हेल्दी राहतात आणि स्ट्रॉंग मुलं होतात असं आहे. तर मुलांना पण आपण आहार व्यवस्थित दिला तर मुलं पण छान हेल्दी राहतात, त्यांना पण व्यायामाची वगैरे सवय लावायची. आणि जरी खाण्यात आलं तरी काही गोष्टी आपण जर घरात फॉलो केल्या ना तर नक्कीच आपलं वजन मेंटेन राहतं. तर आता इथे मी पावभाजी झाली, लगेच जेवायला घेतलेलं आहे गरमागरम. आता स्वामींसाठी ताट वगैरे असं भरायचं, जसं आपण जेवायला घेऊ ना तसं स्वामींना पण ताट भरायचं असतं. तर मी इथे पावभाजी आणि नंतर कांदा लिंबू आणि गार्निशिंग म्हणून कोथिंबीर टाकलेली आहे वरतून. तर आता इथे तिन्ही सांच्या वेळेला दिवा वगैरे धूप असं लावत असते बघा. तर पूर्ण जवळजवळ दोन ते तीन तास दिवा, तर कधी कधी रात्र रात्र दिवा राहतो, रात्री रात्रभर दिवा राहतो. आणि तुळशीचा दिवा तर अकरा अकरा वाजेपर्यंत राहतो माझा. त्यामुळे मग आपण कसं घरात असं आनंदी प्रसन्न वातावरण राहतं आणि मला तर खूप छान वाटतं. जसं मी स्वामी सेवा करते ना, मला खूप छान फ्रेश वाटतं. आणि जे काही आज मला भेटलेलं आहे, जे काही आज माझ्याकडे आहे ते सगळं स्वामींच्या कृपेनेच मला मिळालेलं आहे. त्यामुळे तुम्ही पण स्वामी सेवा करा, खरंच खूप छान वाटतं, फ्रेश, अगदी घरामध्ये पॉझिटिव्हिटी येते, पुन्हा सगळे असे छान राहायला लागतात आणि स्वामी कधीच कमी पडू देत नाही. तर आता इथे जेवण वगैरे झालं, नैवेद्य दाखवला, जेवण केलं, भांडी वगैरे पुन्हा क्लीन, ते किचन क्लिनिंग करून ठेवलेलं आहे. आणि मला माहिती जरी किती कंटाळा आला तरी ते मलाच करायचं आहे, त्यामुळे ते करूनच मी झोपत असते. तर असं आहे. त्यामुळे रात्रीचं जर किचन क्लीन केलं तर सकाळी माझी धावपळ होत नाही, नाही तर मग सगळी कामं तशीच राहतात आणि पुन्हा मग चिडचिड होते. त्यापेक्षा चिडचिड होण्यापेक्षा ह्या गोष्टी आपण लगेच जिथल्या तिथं केलं ना की होऊन जातं. तर असं हे माझं रुटीन असतं. आणि जेवढं शक्य होईल तेवढे मी घरातील सगळं स्वतः करायचा प्रयत्न करते. याने काय होतं, हालचाल होते, आपण मेंटेन राहतो आणि आपल्याबरोबर आपलं घर देखील मेंटेन राहतं आणि घरातील माणसं पण आनंदी राहतात. तर अशा ह्या छोट्या छोट्या गोष्टी तुम्ही नक्की करून बघा, काय फरक पडतो हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि व्यायाम करा. बघा तुमचं म्हणजे ह्या हालचाल वगैरे करूनच तुमचं वजन अगदी कमी होऊन मेंटेन राहील.
तर आता हे पावभाजी खाल्ल्यामुळे मग पुन्हा आता इथे गरम पाणी किंवा मग असं फॅट कटर ड्रिंक मी घेत असते. आता याची सवयच लावलेली आहे, याने वजन पण कमी होतं आणि वाढत नाही. मेन म्हणजे वाढत नाही. माझं वजन बिलकुल वाढलेलं नाही आहे. आता जवळजवळ दोन ते तीन वर्ष झालेलं आहे, आहे तसंच वजन आहे. उलट नवरात्रीत कमी झालं होतं माझं दोन किलो, परंतु ते कसं झालं तर आपण नवरात्रीमध्ये नऊ दिवस दहा दिवस चपाती खात नाही, त्यामुळे चपाती कार्बोहायड्रेट जास्त असतात, त्यामुळे कमी घ्या आणि सॅलड जास्त घ्या.